हॅलो एव्हरीवन, मी प्रज्ञा राजू तुम्हाला माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. सो आज माझ्या घरी आले होते पाहुणे. पाहुणे गेले जयंतीनिमित्त कार्यक्रमाला, तर मी घरी एकटीच होते. म्हटलं चला पटापटा काम आवरून घेऊयात. त्याचबरोबर मी काय केलं, लगेचच कामाला सुरुवात केली. पहिलं मी किचनकडे वळाले. किचनमध्ये हळूहळू मी माझं काम करत होते. किचन सगळा व्यवस्थित आवरून घेतला. त्यासोबत किचन धुवून घेतला व्यवस्थित. माणसं कोणी घरात नव्हते तर पटपट पटपट काम आवरतं, म्हणून मी ते पटापटा कामाला लागले आणि पटपट काम करत होते. किचन पुसून झाल्याच्यानंतर मी भांडेही घासले. घरात कोणी नसलं की काम बाई माणसाचं खूप पटपट आवरतं, म्हणून मी लवकरात लवकर कामाला लागले. त्यानंतर स्वयंपाकही बनवायचा होता. सो संध्याकाळी खाली आज जयंतीनिमित्त डान्सचा प्रोग्रॅमही ठरला होता, त्यामुळे लवकर लवकर आवरत होते. तर किचन झाल्याच्यानंतर मी इथे लगेचच झाडू मारायला घेतला. घरात बघा बघू शकता तुम्ही किती पाहुणे पाहुणे आल्यामुळे पसारा खूप झाला होता. सो मी पटपट पटपट तो पसारा आवरला. सगळं काही व्यवस्थित व्यवस्थित आवरून ठेवलं. घरात मुलंही नव्हती, मुलांना घेऊन आत्या मामा दोघंही बाहेर गेले होते. सो मी सगळ्या रूम एकदम चकाचक करून घेतल्या. त्यानंतर मी लागले लादी पुसायला. लादी चांगली व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतली आणि लगेचच तुम्ही बघू शकता की आपलं हॉल आणि बेडरूम किती स्वच्छ दिसतंय. बघा किचनही किती स्वच्छ आवरलं आहे एकदम. हे आहे आमचे. या मुलाला फर्स्ट प्राईज मिळालं. खूप कला असते खरंच मुलांमध्ये, पण बघा किती छान डान्स करतोय तो. असेही काही मुलांना मुलांच्या अंगामध्ये पाहिजे थोडीफार प्रॅक्टिस. ही आहे कृपा वाघचौरे. हिने पण खूप छान डान्स केला, मला फार आवडला. की मुलांना फक्त लांबून बघू द्यायचं नसतं, त्यांना प्रत्यक्षात कृती करू करायला लावायची, जेणेकरून मुलं घाबरत नाही कोणतंही कोणताही का कार्य करायला, कोणतंही काम करायला किंवा समोर बसून फक्त बघायचं नाही त्यांना, ते प्रत्यक्षात कृती करून त्यांनी जर ते अनुभवलं तर त्यांना कधीच भीती वाटत नाही कोणत्या गोष्टीची. ते स्वतः ते प्रयत्न करतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घ्यायला सुरुवात करतात. कोणतेही कार्य असो, भाषणं असो किंवा डान्सच्या स्पर्धा असो, मुलांनी त्या घेतल्याच पाहिजे, जेणेकरून त्यांना भावी आयुष्यातही कोणत्या गोष्टीची लाजही वाटू नये, कमीपणा वाटू नये. डान्स म्हणजे कोणत्याही गोष्टीचा कमीपणा नाही. खरंच खूप छान या मुलीने डान्स केला न लाजता.